बातमी रेपो रेट संदर्भातली आहे. आरबीआयकडून रेपो रेटमध्ये शून्य पूर्णांक पंचवीस टक्क्यांनी घट करण्यात आलेली आहे. रेपो रेट सहा पूर्णांक पंचवीस टक्क्यावरून सहा टक्क्यावर आलाय आणि आता रेपो रेट कमी झाल्यामुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळणार आहे. गृहकर्जावरील व्याजदर कमी होणार आहे. हा मोठा दिलासा सर्वसामान्यांसाठी महत्त्वाचा ठरेल. सर्वसामान्यांना दिलासा मिळतोय कारण गृहकर्जावरचा आता व्याजदर कमी होणार आहे. आरबीआयकडून रेपो रेट शून्य पूर्णांक पंचवीस टक्क्यांनी कमी करण्यात आलेला आहे. रेपो रेट सहा पूर्णांक पंचवीस वरून सहा टक्क्यावर आलाय आणि रेपो रेट कमी झाल्यामुळे आता सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळतोय. गृहकर्जावरचा व्याजदर मुख्य म्हणजे कमी होणार आहे. आरबीआयकडून रेपो रेट संदर्भात आता ही अपडेट दिली गेलेली आहे. शून्य पूर्णांक पंचवीस टक्क्यांनी घट करण्यात आलेली आहे. सहा पूर्णांक पंचवीस टक्के इतका रेपो रेट होता आणि आता तो सहा टक्क्यावर आलाय. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाची बाब सर्वसामान्यांसाठी ठरते ती म्हणजे गृहकर्ज आणि याच गृहकर्जाच्या व्याजदरात आता घट होणार आहे. त्याच्यामुळे निश्चितच मोठी दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. आरबीआयकडून सर्वसामान्यांना महत्त्वाचा दिलासा दिला गेलेला आहे. रेपो रेटमध्ये आता घट करण्यात आली आहे. व्याजदर कमी होणार आहे. गृहकर्जावरील व्याजदर सुद्धा कमी होईल आणि त्याचा फायदा सर्वसामान्यांना होईल. आरबीआयकडून रेपो रेटमध्ये शून्य पूर्णांक पंचवीस टक्क्यांनी घट करण्यात आली आहे. सध्या रेपो रेट सहा पूर्णांक पंचवीस टक्के आहे आणि आता शून्य पूर्णांक पंचवीस टक्क्यांनी घट करण्यात आल्यामुळे तो सहा टक्के इतका झालेला आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्यांसाठी ही निश्चित दिलासादायक बातमी आहे असं म्हणता येईल. गृहकर्जावरचा व्याजदर कमी होणार आहे. दर महिन्याला हे ई एम आय संदर्भातलं सगळ्यांचं जे टेन्शन आहे ते काहीसं हलकं होईल असं म्हणायला हरकत नाही, कारण शून्य पूर्णांक पंचवीस टक्क्यांनी रेपो रेटमध्ये घट झालेली आहे.